जर x बरोबर पाच हे के एक्स वर्ग वजा चौदा एक्स वजा पाच बरोबर शून्य या समीकरणाचे एक मूळ असेल तर k ची किंमत शोधा. आपल्याला x ची किंमत दिलेली आहे आणि k ची किंमत शोधायला सांगितलेली आहे. मग जी दिलेली किंमत आहे ती अगोदर आपण लिहून घेऊयात. तर इथे लिहायचं आहे x बरोबर पाच ही किंमत आपल्याला दिलेली आहे. मग आता पुढे काय करायचं, तर हे जे समीकरण दिलेलं आहे ते समीकरण लिहून घेऊया. समीकरण आहे के एक्स वर्ग वजा चौदा एक्स वजा पाच बरोबर शून्य. आता या समीकरणामध्ये आपण x ची किंमत भरूयात. तर हा k जसाच्या तसा येईल, त्यानंतर गुणिले x चा वर्ग, x चा वर्ग म्हणजे पाचचा वर्ग, कारण की x ची किंमत पाच आहे, याला पाचचा वर्ग लिहिला, वजा चौदा गुणिले x, x ची किंमत आपल्याकडे आहे पाच, वजा पाच बरोबर शून्य. बघा, जी x ची किंमत होती म्हणजे चलाची किंमत होती ती मी कंसात लिहिलेली आहे, म्हणजे आपल्याला ते समजू नये. आता पुढे काय करूयात, हे सोडवूयात. तर हा k जसाच्या तसा आला, गुणिले पाचाचा वर्ग किती आहे तर तो आहे पंचवीस, त्यानंतर वजा चौदा गुणिले पाच, तर चौदा पंचम सत्तर आणि वजाचं चिन्ह म्हणून वजा सत्तर, हे वजा पाच जसंच्या तसे आले बरोबर शून्य. म्हणून के गुणिले पंचवीस वजा सत्तर वजा पाच, दोघांचंही चिन्ह समान असल्यामुळे वजा चिन्ह पुढे येणार आणि दोन्ही अंकांची बेरीज होणार, जे नंबर्स आहेत त्यांची बेरीज होणार. तर सत्तर आणि पाच यांची बेरीज पंच्याहत्तर आली, इथे लिहिले पंच्याहत्तर बरोबर शून्य. म्हणून के गुणिले पंचवीस, हे जे वजा पंच्याहत्तर आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊया, त्यामुळे ते झाले अधिक पंच्याहत्तर. पक्षांतर होताना त्याचं चिन्ह बदललं. त्यानंतर आता पुढच्या स्टेपमध्ये के बरोबर हे पंच्याहत्तर आपण जसेच्या तसे लिहिले आणि हे जे पंचवीस आहेत ते गुणिले पंचवीस आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर त्याचं पक्षांतर झालं आणि गुणाकाराचा भागाकार होणार, म्हणून छेद पंचवीस, जे गुणिले पंचवीस होते ते छेद पंचवीस लिहिले. आता इथे पंचवीसने पंच्याहत्तरला भाग जातोय, पंचवीस एके पंचवीस आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे के ची किंमत आपल्याला किती मिळते, तर के ची किंमत आपल्याला इथे मिळाली आहे तीन. तर के ची जी किंमत मिळाली त्या किमतीला आपण लगेच बॉक्स तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपण काय केलं, तर ज्या चलाची किंमत दिली होती ती किंमत आपण समीकरणामध्ये ठेवली आणि त्यावरून आपण के ची किंमत शोधलेली आहे. के ची किंमत आपल्याला इथे तीन मिळाली. तर इथे आपला हा प्रश्न कंप्लीट झालेला आहे. जर तुम्हाला हा प्रश्न समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन करा आणि अशाच प्रकारच्या इतर व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. Thank you.